हा जुमलेबाजांच्या बाजूनी जातोय, कारण पैशाचा पाऊस आता लोक स्वीकारणार नाहीत आणि पैसा घेऊन कोणी आपलं आयुष्य विकायला तयार नाहीये. मतदार सगळे जुमलाबाजीला त्रासलेले आहेत आणि देशातली लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती या देशातले नागरिक बाहेर पडून पडून आपल्या मतदानाचा हक्क यापुढे सुद्धा अबाधित राहावा म्हणून यावेळेला मतदान करतात.
पण यावेळी पैशाचा पैशाचा प्रचंड वापर होताना दिसून येतोय. ईशान्य मुंबईतून तशा प्रकारच्या केसेस झालेल्या आहेत.
हाच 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 एक मोठा निगेटिव्ह विषय हा जुमलेबाजांच्या बाजूनी जातोय, कारण पैशाचा पाऊस आता लोक स्वीकारणार नाहीत आणि पैसा घेऊन कोणी आपलं आयुष्य विकायला तयार नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.